नमस्कार, DRIVE WITH BHAU मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या सुद्धा कंटेंट क्रिएटरच आहेत, मी सुद्धा त्यांचे व्हिडिओ बघतो. पण त्या काय बोलतात की ड्रायव्हरला, ट्रक ड्रायव्हरला काय पुढचं काय दिसत नाही आणि ते कुणालाही ठोकतात. तर आम्ही भरपूर प्रवास केला पण असं काही घडलं नाही. हा खूप घाण अनुभव होता आणि व्हिडिओ पूर्ण टाकला नाही, अर्धवट आहे. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू.
गाडीची भरपाई करून द्यायची आमच्या.
साईडलाच होतो मी, मी थोडी ना मध्ये आलो तुमच्या.
आम्ही मध्ये नाही आलो, गाडीची भरपाई करून द्यायची आता.
तुम्ही लक्ष दिलं नाही इकडे, इकडच्या बाजूला. मी मध्ये घातली मी गाडी.
मी इतका मूड खराब झालेला की आमची काही चुकी नाही. आम्ही आतापर्यंत बरेच प्रवास केले इतके लांब लांब, पण आमच्याकडनं कधीच काही झालं नाही. पाठीमागनं तो आला आणि ट्रकवाल्या माणसांना काही दिसत नाही समोरचं, ते कुणाला पण ठोकतात.
बघितला असेल व्हिडिओ, अर्धवट माहिती देतात की गाडी भरून दिली पाहिजे. मुळात गाडी त्यांची लेफ्टला आहे, विचार करा. ट्रक ड्रायव्हर राईटला आहे, छोटी गाडीवाले कुठेही घुसतात. दुसरी गोष्ट आता सांगायचं, चला त्या आता छोटे आहेत, त्या मॅडम आहेत त्या, आता त्यांचं जेवढं वय आहे ना तेवढा आपल्याला अनुभव आहे गाडी चालवण्याचा. कुठला ते काय बोलतात, ट्रक ड्रायव्हर कुणालाही ठोकतात, मग ते काय वेडे झालेत का, कुणालाही ठोकतील. प्रश्न राहिला दुसरा, त्यानंतर काय बोलतात ते पण ऐका.
तर म्हणत होते ह्या लोकांना पोलीस स्टेशनलाच घेऊन जायचं. त्यांनी पण धमकी दिली चला पोलीस स्टेशनला बघूया. तर मग नंतर मग सचिनने सजेस्ट केलं की नको जायला, कारण की काय होतं की ते सांगतील की तुमची चुकी आहे, तुमच्याकडनं पण पैसे काढतील, त्याला सांगतील तुझी चुकी आहे, त्याच्याकडनं पण पैसे काढतील. त्यापेक्षा
असे अर्धवट व्हिडिओ नाही बनवायचे. पोलीस स्टेशनला जाणार, नंतर ते तुमच्याकडून पण पैसे घेणार, त्याच्याकडून पण पैसे घेणार, तसं होतच नाही. कित्येक ठिकाणी अशी जी लोक असतात ना, देवाले असो, ते एवढे नडतात ना कधी कधी ट्रकवाल्याला, ते पिच्छा सोडत नाही. तुम्ही ह्याच्यासाठी सोडलं की चुकी तुमची होती, तो काय आंधळा नाही, ट्रक ड्रायव्हर कुठला आंधळा नाही. मुळात गाडी तुमची लेफ्टला आहे, कळलं का, ट्रक ड्रायव्हर राईटला आहे. पूर्ण व्हिडिओ टाकायचा, असं कुणाचं पण नाव खराब करायचं नाही, ड्रायव्हरचं कुठल्याही नाव खराब करायचं नाही. या व्हिडिओला सगळ्या ड्रायव्हर लोकांनी तुम्हाला वाईटच बोलले, सरळ सरळ बोलतायत त्या ड्रायव्हरला दिसत नाही, ते कुणाला ठोकतात, ते का वेडे झालेत का? त्यापेक्षा तुम्ही गाडी सांभाळून चालवा. तुमच्याकडे छोटी गाडी आहे, तुमचं काम आहे सांभाळून गाडी चालवणं. उठसूट कुणाचं पण नाव बदनाम करायचं नाही ड्रायव्हर लोकांचं. पहिलं गाडी चालवायला शिका आणि नंतर मस्त पर्यटनाला जावा. आणि मोठ्या गाडी जर असेल ना समोर एखादा अवजड वाहन असेल ना, त्याच्यापासून लांबच राहा चार हात. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओ बद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.